तर आज आपण बिना पाकाच्या तिळाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. बिलकुल टेन्शन नाही ना पाक बनवायचं टेन्शन ना गूळ वितळायचं टेन्शन. तर अशा पद्धतीने मऊसूत अशा आपण तिळाच्या वड्या बनवलेल्या आहे. तर तुम्हाला वेळ नसेल तरी पण ही रेसिपी खूप फास्ट आणि कमी वेळेत होणारी आहे. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. चला तर मग मी घेतलेले आहे साधारण हे तीळ आहे 300 ग्रॅम आणि हे तीळ पॉलिशचे नसून हे घरगुती तीळ आहे. तर पॉलिशचे तीळ घेतले तर तुम्ही धुवून घ्यायचे, नाही तर एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये तीळ खाणं खूप जास्त जरुरी आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. हे तीळ मी बिलकुल धुवून घेतलेले नाही. तर हे तीळ आपल्याला आता तसेच मिक्सरला ऑन ऑफ करून थोडी भरड भरड अशी पावडरसारखं हे करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. तर ह्या अशा पद्धतीनं हे थोडं जाडसर काढून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्याला. हे बघू शकता. आणि हे 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. साधारण हे थोडा गूळ कमी आहे तिळापेक्षा, हे असंच प्रमाण घ्यायचं आणि गूळ टाकून याला परत एकदा मिक्सरला असं फिरून घ्यायचं. हे बघा, मी सर्व मिश्रण फिरून घेतलेलं आहे. आता कढाई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यात 1.5 चमचा असं साजूक तूप मी टाकलेलं आहे. साजूक तूपच टाकायचं आणि लगेच ते तूप वितळलं की आपल्याला हे मिश्रण ज्या ताटात सेट करायला ठेवायचं त्या ताटाला आपण तुपाना खालून ग्रेसिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपलं तूप पूर्ण वितळलं आणि आपल्याला हे मिश्रण आता ह्या तुपामध्ये टाकायचं आहे. बघू शकता तुमच्या समोर आहे. मी तीळ बिलकुल भाजून नाही घेतलेलं आहे ना गूळ वितळून घेतलेला आहे. सगळ्यात सोपी अशी ही तिळाची पट्टी आहे. 5 मिनिटात होणारी अशी ही तिळाची पट्टी आहे आणि खायला इतकी चविष्ट आहे. तीळ 1 वाटी किंवा शेंगदाण्याचं कुटी टाकला तुम्ही किंवा ड्रायफ्रूटचे पावडर टाकली तरी चालेल. आपल्याला बिलकुल हे कडक करायचं नाही, फक्त गूळ त्यातला थोडा असा वितळल्यासारखा झाला की मग लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि असं त्याला सारखं हलवत राहायचं. ही पट्टी इतकी सोप्या पद्धतीने होते, कोणतंही मेजरमेंट घ्यायची बिलकुल गरज नाही, पण याला सारखं हलवत राहायचं, बिलकुल याला खाली लागून वगैरे द्यायचं नाही. गूळ थोडा वितळून घ्यायचा. ह्या स्टेजला सर्व हे भाजल्या जातं तीळ पण आणि गूळ पण. तर आता गॅस मी बंद केलेला आहे. ह्यास एवढंच ठेवायचं, जास्त घट्ट नाही होऊ द्यायचं, कारण पट्टी बनवायला त्रास होतो, कडक होते पट्टी, मऊसूत होत नाही. त्याच्यामुळं त्या स्टेजला फक्त गूळ आपल्याला थोडं असं वितळून घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही करून घ्यायचं. ह्या असं तुमच्याकडं एखादा उलथणं असेल असं थोडं दुसरं, तर त्यांना पण असं तुम्ही प्रेस करून घेऊ शकता किंवा मी हातानंच करायले, कारण हातानं छान होतं ते. थोडे हात पोळतात पण मग छान सेट होतं ते. जसं पाहिजे तसं, जेवढी जाड पाहिजे तेवढी जाड आणि वाटीच्या साहाय्याने वरच्या साईडला असं चोपडं करून घ्यायचं आहे बिलकुल त्याला. हे बघू शकता किती छान सेट होणार आहे. याला फ्रीजची गरज नाही आणि मी फक्त बदामाचे तुकडे असे काप वरून टाकलेले आहे. तुम्ही प्लेनही करू शकता किंवा मग तुम्ही याच्यावर पिस्ता वगैरे काजू टाकू शकता. आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. परत त्याला असं चोपडं प्रेस करायचं जेणेकरून ते सर्व असं दबल्या जाईल. हे बघा किती छान, जास्त जाड आणि जास्त पातळ अशी पट्टी करायची नाही आपल्याला, हे एवढीच साईज ठेवायची आहे. आणि ह्या अशा पद्धतीने वरच्या साईडने त्याला पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं. बिलकुल काही वेळ न लागता होणारी अशी पट्टी आहे ही. हे बघा पूर्ण प्लेन झालेलं आहे. आता याला आपण सेट करायला ठेवूया. अर्धा तास लागतो सेट व्हायला. याला फ्रीजची गरज नाही, बाहेरच तुम्ही सेट करायला ठेवलं तरी चालतं. बघू शकता वरच्या साईडने किती चोपडं झालेलं आहे. तर मी वरतीच ठेवलेलं होतं हे सेट करायला. अर्ध्या तासानंतर पूर्णतः सेट झालेला आहे ते बघू शकता. आणि आता चाकूच्या साहाय्याने याला आपल्याला असं कट मारून घ्यायचा आहे नुसता. हे बघा अशा पद्धतीने याला इझिली कट मारला जातो, असं काही नाही. साईडनं आधी मी पूर्ण हे काढून घ्यायले त्याचे, म्हणजे चांगल्या वड्या पडतील म्हणून साईडचे पूर्ण गोल भाग काढून घेते. चाकूला धार असेल तर बिलकुलच वेळ लागत नाही कट पाडायला त्याला, आणि इतके इझी पडतं, इतकी मऊसूत अशी पट्टी बनलेली आहे. बघू शकता असे मी त्याला थोडी क्रॉस क्रॉस कट पाडून घेतलेले आहे. आणि आता आपण उभे काप पाडू, जशा आपल्याला जशा पट्ट्या पाडायच्या एकदम स्क्वेअरमध्ये किंवा क्रॉसमध्ये वगैरे जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही ही पट्टी करून ठेवू शकता. एक महिना बिलकुल खराब होत नाही, फ्रीज व्यतिरिक्त जरी ठेवली तरी. बघू शकता पट्टी इतकी जबरदस्त झालेली आहे, बिलकुल खाली वगैरे चिटकलेली नाही, एवढी इझिली निघली ती. आणि अशा पट्ट्या तुम्ही संक्रांतीला वगैरे करून ठेवू शकता. आणि ह्या दिवसात तिळाचे लाडू किंवा कच्चे तीळ 15 दिवस खा. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपले हाडं मजबूत होण्यास मदत होते. किंवा पट्टी करून खा. अशा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपण कोणतीही हे करून आपण तीळ खायला पाहिजे. आणि गूळ पण आता थंडी आहे तर तीळ आणि गूळ दोन्ही पण उष्ण आहे, तर शरीराला ते चांगलं असतं खाणं. त्याच्यामुळं अशी पट्टी तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून ठेवा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि कोणतंही मेजरमेंट न घेता पाक बनवायचे टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. इतकी झटपट आणि इझी होणारी अशी रेसिपी आहे ही.
आणि बघू शकता पट्ट्या किती इझिली निघलेल्या आहेत त्या. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. हे बघा किती छान पट्ट्या आपल्या बनवून तयार आहे आणि किती मऊसूत हे तुमच्यासमोर मी एक मोडून दाखवलेली आहे. जास्त प्रमाणात ही करून ठेवल्या तर लेकरं आवडीनं खातात, घरी अशा एका डब्यामध्ये करून ठेवल्या तर.